राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महायुतीला राज्यामध्ये घवघवीत यश संपादन करण्यात आले. यामध्ये मोठा भाऊ म्हटलं तर भाजप हा पक्ष आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये महायुतीच्या बाजूनं मतदारांना जे आहे ते मोठा कौल दिल्याचे पाहायला मिळते. मात्र महायुतीमध्ये मुख्यमंत्री कोण होणार याची रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार असतील, मुख्यमंत्री कोणाला करायचं यावरून समर्थकांमध्ये आता बॅनरबाजीमधून रस्सीखेच करताना पाहायला मिळत आहे. सरकार स्थापन व्हायच्या अगोदर, निवडणुकांच्या अगोदर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये सरकार पुन्हा एकदा नव्यानं जोमानं आणि मोठ्या ताकदीने निवडून आल्याचं एकनाथ शिंदे समर्थकाकडून दावा करण्यात येत आहे. मात्र बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे जे पोस्टर आहेत ते पाहायला मिळत. एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे जे फलक आहे ते बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पाहायला मिळत. एकंदरीत पाहायला गेलं तर दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे यांचे देखील फलक जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर महायुतीमध्ये मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार आणि बीडचं मंत्रिमंडळ पद कोणाला मिळणार अशा फलकच्या समोरासमोरच जे बीडचे एकमेव आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांचे बाप तो बाप रहेगा अशा आशयाचे जे फलक आहे ते बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपल्याला लावल्याचे जे आहे ते पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री पदाचं जे फलक आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ अशा आशयाचे फलक, आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांचं फलक. मात्र या तीनही फलकच्या समोरासमोर जे आहे ते जे संदीप क्षीरसागर आहेत यांनी बाप तो बाप रहेगा अशा आशयाचं फलक लावलंय. मात्र येणाऱ्या काळामध्ये महायुतीमध्ये मुख्यमंत्री कोण होतोय, उपमुख्यमंत्री कोण होतोय आणि बीडचं पालकमंत्री पद कुणाला मिळतंय हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. Mumbai Tak योगेश काशी, बीड.